तुमचं आणखी आपल्या एका नवीन छोट्याशा पण सुंदरशा ब्लॉगमध्ये. तर आता वाजलं आहे जवळपास, आता टाईम दुपारचा आहे आणि मस्तपैकी बाहेर ऊन आहे. कपडे वगैरे सगळेच वाळू टाकलेले आहे. इतकं ऊन आहे, भयंकर ऊन आहे आणि थोडंसं घरामध्ये शांत वाटत आहे, त्याच्यामुळे घरामध्ये बसलेले आहे. आपला आत्ता डेलीच ब्लॉग आहे आणि आता मुलं येतील स्कूलमधनं, झालेला आहे टाईम, तर जवळपास 2 वाजून गेलेले आहेत आणि स्वयंपाकात जेवण वगैरे झालेलं आहे. जेवणामध्ये मग मी बनवलं. तर जरा वेळ झाला मागे पुढे आणि मग नंतर सायंकाळची वेळ झालेली, जेवण वगैरे झालं, मग आराम केला आणि त्यानंतर मग सायंकाळचंसुद्धा जेवण वगैरे म्हणजे स्वयंपाक झालेला होता. आणि मला जायचं होतं म्हणजे सोलर आहे, तर सोलरला कसं आता बघा 7 वाजले आहेत, 7ही वाजायचे आहेत, 15 मिनिट बाकी असेल. आणि त्याचबरोबर मला आता वरती आमच्याकडे सोलर आहे, तर सोलरला पाणी मारायचं आहे. तर असं असतं की सोलरला पाणी एकतर दिवसा किंवा मग रात्र झालं म्हणजे दिवस बुडल्यानंतर मारायचं असतं, दिवसा एकदम उन्हामध्ये मारायचं नसतं. तर आता मी चालली आहे झाडू घेऊन सोलरमध्ये पाणी मारायला. सोबत आत्ताच नुकतं जेवण झालं आणि सोपच खात होते. तर त्याचबरोबर यांनी आवाज दिला की वरती ये आणि मला वरचं स्लॅब वगैरे थोडंसं झाडू वगैरे मारून घ्यायचं होतं, कारण ते वरती सोलरला पाणी देणार होते आणि सोलरचं धुवून झालं. हे बघा, हे वरती चढत आहे, अंधार आहे त्याच्यामुळे ते काय क्लिअर दिसत नसेल. तर इकडे सोलरमध्ये ते पाणी, हे बघा, हे आहे सोलर, याला पाणी आता देऊन छान स्वच्छ धुतलं की म्हणजे ती आणखी सगळं जास्त करून आपल्याला लाईट्स वगैरे उत्पन्न करून देते, जास्त ऊर्जा निर्माण होते. त्याच्यामुळे ते एक तर सायंकाळी किंवा सकाळी धुवायचं. त्याचे जे सोलरचे प्लेट्स असतात ते ते आता वरती चढून स्लॅबवर ते धुवत आहे आणि मी खालतून व्हिडिओ बनवत आहे. तर अंधार गच्च आहे वरती आणि आहे एक लाईट आहे आणि बाकी इकडे तिकडे अंधार असल्यामुळे इथे लाईट आहे, त्याच्यामुळे थोडं बहुत उजेड तर आहे. आणि मला हे धुवायचं होतं अंगण, तर आता मी इथे पाणी मारून घेते. त्याचबरोबर अंगण छानपैकी मस्तपैकी स्वच्छ करून घेतलेलं आणि मग आली खाली. खाली आल्यानंतर बघा आता इथे आहे 8 वाजून गेलेले आणि मग त्याच्यानंतर मग मी आले खाली. खाली येऊन आता 8 वाजून गेल्यानंतर मग मी आता म्हटलं चला आता थोडंसं हा व्हिडिओ आता इथूनच हे करायचा. त्याआधी बघा आता मी जेवण काय बनवलं होतं तुम्हाला दाखवून देते. तर मी बनवली होती वरण भात भाजी पोळी, सोबतच पूर्ण क्लीन झालेलं होतं घर. अशा प्रकारे माझा झाला व्हिडिओ एंड. तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगबरोबर.